आज ठाणे महानगरपालिकेची निवडणूक होती. प्रभाग क्रमांक एकोणतीस मधून आपण पॅनल उभा केला होता. शिवसेनेचे दोन आणि बीजेपीचा एक, असे तीन कॅन्डिडेट होते. दोन हजार सतरामध्ये पण मी निवडणूक लढवली होती. दोन हजार सतरामध्ये तीन हजारच्या लीड मी लीडमध्ये मी विजयी झालो होतो आणि यावर्षी मी आठ हजाराच्या लीडमध्ये विजयी झालेलो आहोत. मला तेरा हजार एकशे सत्तावीस मतं मिळाली आणि सामनेवाला जो उमेदवार होता त्याला फक्त पाच हजार दोनशे छत्तीस मतं मिळाली. या पंधरा दिवसामध्ये प्रचार करताना त्यांनी प्रचाराची पातली सोडून भाषा करत होता, परंतु त्याच्यावर मी कुठल्याही प्रकारची वाच्यता केली नाही. जो माणूस दोन हजार तेरा मध्ये लकी कंपाऊंडच्या बिल्डिंगमध्ये भ्रष्टाचारामध्ये हात बडून ज्यांनी लाखो रुपये घेतले होते आणि ते पण माझ्या माहितीप्रमाणे त्याची डायरी पूर्ण मिळाली होती आणि त्या केसमध्ये सव्वा वर्षे तो अटक होता आणि त्याचा प्रचार करायला आदरणीय आगरी समाजाचं नेतृत्व करणारे बाल्यामामा म्हात्रे जे भिवंडीचे आज खासदार आहेत आणि तेच बाल्यामामा माझ्या विरुद्ध भ्रष्टाचारामध्ये अडकलेल्या हिरा पाटलाला, ज्या लकी कंपाऊंडमध्ये बिल्डिंग पडली आणि चौऱ्याहत्तर माणसांचा नाहक बली घेऊन सव्वा वर्षे अटक राहून त्या उमेदवाराचा प्रचार करायला बाल्यामामा सारखे खासदार येतात, याला मला त्याच्यामध्ये आनंद वाटला. कारण ते एवढे मोठे खासदार आमदारांची टीम उतरून सुद्धा त्याची पानिपत केलेली आठ हजार मताने त्याचा पराभव केलेला आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढतो. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि आदरणीय खासदार श्रीकांतजी शिंदे आणि आदरणीय आमदार राजेशजी मोरे साहेब आणि आमचे शहर प्रमुख रमाकांतजी मडवी, गोपालजी लांडगे साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे बीके फाउंडेशनची पूर्ण टीम आणि शील देसाई दिवा विभागाचे शिवसैनिक यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आठ हजाराच्या लीडमध्ये सदरच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे. आणि पराभव करून सुद्धा बीजेपीचा पॅनेल इथे बीजेपीचा दिव्यापासून कलव्यापर्यंत अठ्ठेचाळीस नगरसेवक आहेत आमचे शिवसेनेचे आणि काही राष्ट्रवादीचे असतील, पण बीजेपीचा खाता सुद्धा उघडलेला नव्हता. परंतु आयते टायमावर बीजेपीचा कॅन्डिडेट आम्हाला दिला आणि त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यावर दिली होती आणि ती मी पार पूर्ण केलेली आहे. मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं आभार मानतो. मला चांगली प्रकारे साथ दिली, चांगल्या भरघोस मतांनी तिन्ही उमेदवारांना निवडून आणलं. आणि मी एक तुम्हाला इतिहास सांगणार आहे की एकोणीसशे शहाऐंशी साली आदरणीय सीतारामजी भोईर साहेब या विभागामध्ये शिवसेनेच्या तिकिटावरनं निवडून आले होते आणि तिथपासून शिवसेनेच्या शिवसेनेच्या तिकिटावर एकही उमेदवार निवडून आला नव्हता. म्हणून चाळीस वर्षामध्ये शिवसेनेचा पूर्ण पॅनल मी निवडून आणला, हा मला त्याचा अभिमान वाटतो. आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब, आदरणीय आमदार साहेब यांचं मी आभार मानतो की मला इथे काम करण्याची संधी दिली आणि या भागाचा विकास करण्यासाठी मी मतदारांना, माझ्या बंधू भगिनींना आणि नागरिकांना विनंती करून सांगतो की जास्तीत जास्त विकास करून ह्या भागाचा पूर्ण कायापालट करून सिंगापूर सारखं रस्ते आणि सिंगापूर सारखी जी मॉडेल सिटी म्हणून इथे पाच वर्षात करण्याचा प्रयत्न करणार आहे.